मित्रांनो, स्टार प्रवाहावरील premachi Gosht मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेतून तेजश्री प्रधानच्या एक्झिट नंतर premachi Gosht या मालिकेचा TRP ढसळला. यामध्येच आता पुन्हा एकदा स्वाती हे पात्र साकारणारी अभिनेत्री कोमल सोमारे हिने मालिका सोडलेली आहे. कोमलने मालिका सोडताच premachi Gosht मालिकेच्या प्रेक्षकांना पुन्हा एकदा मोठा धक्का बसलेला आहे. तिने मालिका का सोडलेली आहे असा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेला आहे. या दरम्यानच कोमल हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये तिने premachi Gosht मालिका सोडत असल्याचं सांगितलेलं आहे. तसेच सूत्रांच्या माहितीनुसार कोमल ही पुन्हा एकदा दुसऱ्या भूमिकेतून भेटीला येणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळेच तिने premachi Gosht ही मालिका सोडलेली आहे. परंतु ती नक्की कशा माध्यमातून भेटीला येणार आहे याबद्दल अजून पूर्ण माहिती नाहीये. एकंदरीतच premachi Gosht मालिकेतून स्वातीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कोमल हिने मालिका सोडलेली आहे. तसेच ती आता पुन्हा एकदा एका नवीन माध्यमातून भेटीला येणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही premachi Gosht मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.